नमस्कार शेतकरी मंडळी, आज पिंपळगाव बसवंत आणि मनमाड बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. मंडळी, आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोहोचवत आहोत. दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. तसंच आमचं फेसबुक पेज हॅलो बळीराजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये 12,995 क्विंटल लाल कांद्याची आवक झाली. या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव 2066 रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री 1600 रुपयांनी झाली. आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव 650 रुपये मिळाला. मंडळी, हे होते पिंपळगाव बसवंत बाजार समितीमधील लाल कांद्याचे आजचे ताजे कांदा बाजार भाव. आता पाहूयात मनमाड बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे ते. आज मनमाड बाजार समितीमध्ये 4000 क्विंटल लाल कांद्याची आवक झाली. या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव 1774 रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री 1500 रुपयांनी झाली. आज मनमाड बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव 300 रुपये मिळाला. मंडळी, हे होते पिंपळगाव बसवंत आणि मनमाड बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव. असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.